जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या या ध्यान वर्गामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. 2567 वर्षा अगोदर एका महापुरुषांनी आपल्यांना त्यांच्या भिक्षापात्रामध्ये धम्माचा सार दिला होता. धम्म म्हणजे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीशी कसं वागावं याची नियमावली. कालांतराने त्या भिक्षापात्राला तडे गेलेत, त्या भिक्षापात्रातून तो सार वाहून गेला आणि आज फक्त आपण त्या भिक्षापात्रालाच धम्म म्हणत आहोत. सांगायचा हेतू हाच होता की बुद्धांच्या ज्या मूळ ध्यानातनं बौद्ध धम्माचा उगम झाला त्या ध्यानालाच कदाचित आपण विसरलेलो आहोत किंवा दुय्यम स्थान दिलेलं आहोत. म्हणून या ध्यान वर्गातनं आपण त्या ध्यानाला पुन्हा पुनर्जागृत करणार आहोत. तर हा मुख्य हेतू आपला या ध्यान वर्गाचा असणार आहे. दुसरं म्हणजे की आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या असतात, अनेक कठीण, अनेक अडचणी असतात आणि या समस्यांसाठी आपण वेगवेगळ्या चाब्यांनी त्या समस्या सोडवत असतो. जर असं झालं की तुम्हाला एक मास्टर चाबी भेटली आणि त्या मास्टर चाबीने जर तुमच्या सगळ्या समस्या खुलू शकल्यात तर कल्पना करा आपलं जीवन किती सुंदर असेल. आणि ही जी मास्टर चाबी आहे, ही मास्टर चाबी आपण मिळवू शकतो ध्यानाच्या माध्यमातून, ज्याला आपण जागृतीची चाबी म्हणतो, एकाग्रतेची चाबी म्हणतो. आणि ही मास्टर चाबी जर आपल्याला भेटली तर आपल्या अनेक समस्यांना आपण एका चाबीने खोलू शकू. आणि म्हणूनच ही एकाग्रता, ही जागरूकता वाढवण्यासाठी अवश्य तुम्ही आपल्या या ध्यान वर्गामध्ये सहभागी व्हावं ही नम्र विनंती. तर आम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. अवश्य या. जय भीम, नमो बुद्धाय.